युवा दिन. युवा दिन कोणत्या तारखेला साजरा होतो? आत्ता बारा जानेवारी गेले ना, अजून किती दिवस झाले? तीन चार दिवस झाले. हां, वीस तारीख, पाच दिवस झाले. बारा जानेवारी या दोन महान हस्तींची जयंती आहे. कोणकोणत्या माहिती आहे? स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ मासाहेब. मुलांचा अभ्यास कमी आहे, मुलींचा चांगला आहे. तर संस्कारांचं माहेर घर म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब, ज्यांनी रामायण महाभारतासारख्या ग्रंथातून अभ्यास करून त्यात ते संस्कार आपल्या मुलांवर घातले आणि या महाराष्ट्राला एक जाणता राजा दिला, अशा त्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती. आणि दुसरी म्हणजे युवकांच्या गळ्यातील ताईत यासाठी म्हणावं लागेल की स्वामी विवेकानंद हे फक्त चाळीस वर्ष जीवन जगले, परंतु त्यांनी जे काही अनमोल विचार मागे ठेवले ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना, विद्यार्थ्यांना प्रेरणा देत राहतील. आणि त्यातील काही विचार मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. स्वामी विवेकानंदांचा एक स्लोगन आहे युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, Arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. स्वामी विवेकानंदांनी हे पण सांगितलं आहे, विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व येथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत, स्वतःला मजबूत बनवण्यासाठी. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपणा सर्वांना मल्ल व्हायचं म्हणजे पैलवान व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. आपलं मनगट, आपलं मन आणि आपला मेंदू बलवान बनवायचा आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काही नाही, कारण हे विश्व एक व्यायामशाळा आहे. मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं, अंग झोकून काम करायचं. कुठलंही काम असो, घरातलं असो, शेतातलं असो, एन एस एसचं असो, कुठलंही असो, ते काम अंग झोकून करायचं आहे, अंग चोरू नये. एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रम केल्याने, परिश्रम केल्याने, काम केल्याने माणूस अशक्त होत नाही किंवा मरत नाही. काम केल्याने माणूस सशक्त होतो आणि निरोगी राहतो. त्यामुळे कुठलंही काम असो, अंग झोकून करायची सवय आपण लावली पाहिजे.
आज दुर्दैवाने आपला महाराष्ट्र परप्रांतीयांच्या मेहनतीवर अवलंबून राहतो आणि आपला युवक म्हणजे आत्ता नसेल पण पूर्वी एक सांगतो, आत्ताचा युवक सुधारला आहे, सध्या फक्त तो मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवतो, बरोबर आहे. तर आत तर मूळ मुद्द्यावर येऊ की आज महाराष्ट्र परप्रांतीयांवर का अवलंबून आहे. नाशिकमध्ये उदाहरण बघा, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये दहा हजार लोक राहतात, वडापाव खातात, दोन म्हणजे पडेल ते काम करतात इंडस्ट्रीमध्ये, दोन पैसे बॅलन्स पाडतात, छोटासा उद्योग उभा करतात, मोठे उद्योजक होतात. आपल्या युवकांमध्ये पण ते सामर्थ्य आहे, पण ते काम करण्याची आपल्याला लाज वाटते. आजकाल एकुलता एक एक प्रत्येक घरामध्ये एकुलता एक लाडका असतो, एकुलता एक लाडकी असते, खूप लाडात वाढलेले असतात, त्यांना काम करायची सवय नसते, काम करायची लाज वाटते, नका करू. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोविड सारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला सशक्त ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला तुम्ही काम केलं नाही तरी चालेल, पण सकाळी लवकर उठा, जॉगिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासनं करा, प्राणायाम करा, व्यायाम करा, मैदानी खेळ खेळा, त्यातून तुमचं शारीरिक क्षमता विकसित होते. जेणेकरून दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकच झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे, त्यातून तुमची शारीरिक क्षमता विकसित होते. दुसरी गोष्ट आहे, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपला आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचा आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या विचारांमध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. कोणता सांगता येईल? Present moment is the most important moment in our life. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगता, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. फक्त विचार करत बसू नका, तर त्या विचाराला कृतीत आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. कारण कृतीविना विचार वांजोटे असतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण सर्व बालपणापासून शिक्षण घेत आहोत. मग हे शिक्षण घेत असताना ज्यावेळेस शिक्षक वर्गात शिकवतात त्यावेळेस विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनामध्ये एका वेळेस एकच विचार चालू असला पाहिजे. शिक्षक काय शिकवतायत, काय समजून सांगतायत, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने अभ्यास कराल तर तुम्ही ज्ञानी व्हाल. कारण स्वामी विवेकानंदांनी म्हटलं आहे, ज्ञानी माणस ज्ञानी माणसाचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे तो एकाग्र चित्त असतो. आणि एकाग्र चित्ततेची वेगळी व्याख्या नाही. एकाग्र चित्ततेची व्याख्या एवढीच आहे, एका वेळेस आपल्या मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असले पाहिजे. शिक्षक काय शिकवतायत, काय समजून सांगतायत, अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही व्हिज्युअलाइज कराल शिकवत असताना वर्गामध्ये, अशा पद्धतीने व्हिज्युअलाइज कराल तर तुम्ही निश्चितच ज्ञानी व्हाल. ज्यावेळेस तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल किंवा मोबाईलवर एखादं वाक्य वाचत असाल तर त्या वाक्याचा अर्थ माझा मनामध्ये शिरला पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. त्या वाक्याचा अर्थ समजत नसेल तर ते पुस्तक मिटून टाका आणि डोळे मिटून झोपून घ्या. सांगण्याचं तात्पर्य काय की प्रत्येक वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये शिरला पाहिजे, त्याचं व्हिज्युअलायझेशन झालं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही एकाग्र चित्ताने अभ्यास कराल, पुस्तक वाचाल तर तुम्ही निश्चितच ज्ञानी व्हाल. आणि जेव्हा या भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने स्वामी विवेकानंदांचे युवकांबद्दलचे स्वप्न साकार होतील. आणि तेव्हाच हा भारत देश म्हणजे आत्मनिर्भर बनण्यासाठी ही युवा शक्ती कामा येईल. तर त्या पद्धतीने आपण प्रयत्न करायचा आहे. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. तर लक्षात आलंय, शारीरिक सक्षम होण्यासाठी काय करावं लागेल? सकाळी लवकर उठायचं. यापैकी काय जे असेल ते करा, एकाच वेळेस सगळं नका करू. जॉगिंग, रनिंग, सायकलिंग, योगासने, प्राणायाम, स्विमिंग, काय जे कुठले तरी मैदानी खेळ खेळा, व्यायाम करा, जिम करा. ज्यांची आर्थिक परिस्थिती असेल ते जिमला जाऊ शकतात. असं बंधन नाही की तुम्ही जिम करू नका, जायलाच पाहिजे असं कंपल्शन नाही. आलं लक्षात? आणि दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढी शारीरिक श्रम झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी काय केलं पाहिजे? आपला आपल्या मनावरती ताबा असला पाहिजे.
आपल्या इंद्रियांवरती ताबा असला पाहिजे, आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगितलं तुम्हाला. काम, कामना, इच्छा, क्रोध, चिडायचं नाही, संतापायचं नाही, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, इतरांचा मत्सर करू नका, द्वेष करू नका, आळस करू नका आणि नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा. हं, मूड गेला की राहू नका, निरुत्साही राहू नका, उत्साहवर्धक राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. त्यातून तुमच्या मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम व्हा. हलके फुलके जोक ठीक असतात, परंतु काही ठिकाणी जसं पाणी उताराकडे वाहत जातं तसे तुमच्या विचाराची लेवल पण खाली जाऊ देऊ नका. जोक करा पण विचारांची लेवल खाली जाऊ देऊ नका. आणि तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी एकाग्र चित्ताने अभ्यास करायचा आहे. अशा पद्धतीने चांगला अभ्यास करा आणि आपले आई वडील असो, गुरुजन असो, आई वडिलांचं एक स्वप्न असतं आपल्यापेक्षा आपल्या मुलांचं जीवनमान उंचावं, त्यासाठी ते अहोराष्ट्र कष्ट अहोरात्र कष्ट घेतात, परिश्रम घेतात, आपलं पालन करत असतात आणि त्यांचे स्वप्न साकार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपल्या गुरुजनांचं आणि आईवडिलांच्या आदेशाचं पालन करणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि आईवडिलांचे स्वप्न साकार करा, त्यातून एक आदर्श नागरिक बनण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुमच्या कॉलेजचं, शाळेचं, गावाचं, समाजाचं, कुटुंबाचं नाव उज्ज्वल होईल. या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. धन्यवाद.